काय नाव होतं कृष्णा पंडित शिरगाव कृष्णा शिरगाव शिरगाव आपल्याकडून समर्थ सोशल <laughs> फाउंडेशन कडून तुम्ही हे अँटॉक्सटी कशासाठी म्हणून घेतलं होतं वजन कमी करण्यासाठी आणि चरबी कमी करण्यासाठी वजन कमी करण्यासाठी हां किती वजन होतं तुमचं साधारण सात ते आठ महिन्यापूर्वी माझं एकशे सतरा किलो वजन एकशे सतरा किलो वजन होतं अँटॅक्स टू अँटेक्स टी चालू केल्यापासून बरं मला माझं आत्तापर्यंतच्या ह्याच्यात नव्वद वजन झालं नव्वद वजन झालं म्हणजे जवळजवळ पंचवीस किलो वजन तुमचं या आठ नऊ महिन्यामध्ये कमी झालं कमी झालं बरं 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 तुम्ही वजन ज्याला तुमचं होतं त्याला काय काय त्रास व्हायचा तुम्हाला म्हणजे म्हणजे मला वाकायला येत नव्हतं बरं बरं बसताना पाच मिनटं बसले की मला मुंग्या यायच्या पायात बरं म्हणजे बसले बसताच येत नव्हतं बसताच येत नव्हतं मी बसतच नव्हतो खाली भारी बारीकडून बसलोच नव्हतो बरं तर मला आता ही चालू केल्यापासून आणटी चालू केल्यापासून मला खाली बसून जेवायला पण येतं बरं आधी तुम्ही मांडी बसून जेवू जेवत नव्हतो जेवत नव्हतो मी मला आता हे चालू केल्यापासून माझं वजन कमी झालं चरबी कमी झाली त्याच्यामुळे मी खाली बसून आता जेवू शकते जेव्हा तुम्ही बसून जेवू शकू शकता बाकी एकंदरीत तुमचं वजन कमी झाल्यामुळे आता काय वाटतंय तुम्हाला कसं वाटतंय आता माझं मला स्वतःला तंदुरुस्त वाटतंय फिट आहे असं स्वतःला कॉन्फिडन्स वाटतोय जे ह्याच्या आधी एवढं वजन असताना आपल्याला प्रॉब्लेम वाटत तरी नाव थोडं धाप लागले म्हणजे थोडं चाललं तरी पण ते आपल्याला त्रास व्हायला बरोबर आता तुम्ही चालणं फिरणं सगळं चाललंय माझं म्हणजे आता एकंदरीत तुम्हाला काही त्रास फिट एकंदरीत आपल्या या समज सोशल फाउंडेशन टी वापरामुळे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का एकदम समाधान आहे एकदम समाधान एक माझ्यापाशी जेवढी म्हणजे लोक माझ्या पद्धतीची येते वजन जास्त आहे चरबी जास्त आहे त्यांना सुद्धा मी याची युज करा म्हणून मी सजेस्ट काही लोकांनी तुम्हाला विचारलं असेल की एकशे सतरा किलो वजन होतं आता तुमच्या असणाऱ्या तुम तब्येतीमध्ये तब्येत कमी जी झाली आहे ती बघून तुम्हाला अनेक लोकांनी विचारलं असेल विचारलं पण खूप लोकांनी विचारलं काय फरक पडला कशा पद्धतीने घ्यायचं कसं घ्यायचं म्हणजे मला जेवढं माहिती होतं तेवढं मी पण त्यांना माहिती दिली आणि मी पण सल्ला तुमचं बघून अनेक लोकांनी चालू चालू म्हणजे एकंदरीत आपल्या समाज सोशल फाउंडेशनच्या वापरामुळे तुम्ही एकदम समाधानी आहात एकदम समाधान तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला सदिच्छा तुमचं एक पुढं जे आयुष्य असं जो फिट आणि हेल्दी हो हीच ईश्वर धन्यवाद धन्यवाद